नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्य दिव्य असं मौजे चोराडे येथे एक दुसरा एक बैल असं एक मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक एकाहत्तर हजार रुपये आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे की या मैदानामध्ये कोणकोणते नंदी येणार आहेत, त्यांचे गट क्रमांक, कोणकोणत्या गटात कोणकोणत्या तासावरून पाळणार याची संपूर्ण डिटेल्स तुमच्यापर्यंत आपण पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजच्या ह्या चोराडे मैदानामध्ये आपल्याला खांडजकरांचा बाळ्याबाई देखील पळताना पाहायला मिळणार आहे. एक गावठी बैल म्हणून त्याची ओळख आहे असा खांड खांडजचा बाळ्याबाई आपल्याला गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठमधून आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, कुमटेकरांचा लाडू कुमटेकरांचा लाडू देखील आपल्याला आज पळताना पाहायला मिळणार आहे चोराडे मैदानामध्ये आणि गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामध्ये लाडू आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, समीर अण्णा शेलार यांचा ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला असा कॉकटेल मित्रांनो आपल्याला सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक सहामध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हरण्या तीनशे एक देखील आज आपल्याला या चोराडे दुसरा मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे आणि हरण्या तीनशे एक आपल्याला गट क्रमांक अठ्ठेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, बादशाह पन्नास पन्नास जो रिया जयेश पाटील सोनारपाडा यांच्या नावानं पळतो असा बादशाह आपल्याला आज गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक सहामधून पळताना पाहायला मिळणार आहे एका चांगल्या आणि टॉपच्या पायऱ्यामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये पेडगाव हिंदकेसरीचा एक नंबरचा ओरिजिनलचा मानकरी हरण्या ती हरण्या सहाशे बावीस देखील आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे या चोराडे मैदानामध्ये. आणि हरण्या आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमध्ये आपल्याला हरण्या पळताना पाहायला मिळणार आहे शंभर टक्के. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर साहेब देखील आज चोराडे दुसरा मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि आज आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो आपल्याला गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये नाथसाई प्रसन्न मोहिलशेठ दुमा सुसगाव यांच्या नावाने चिठ्ठी निघालेली आहे मित्रांनो. त्यामुळे आपल्याला या गटात आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासुर पळताना पाहायला मिळेल किंवा अपडेट चेंज झाली तर पैरेकरीच्या नावावर देखील एखादी चिठ्ठी असेल तर बकासुर त्या चिठ्ठीवर देखील आपल्याला पळताना पाहायला मिळण्याची शक्यता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.